माओवाद्यांच्या दहशतीला बळी न पडता सरकारनं गुंतवणूकदारांना संरक्षण देण्याची भूमिका घेतली. त्यामुळेच सुरजागडमध्ये पुन्हा मायनिंग सुरू झालं. भविष्यात गडचिरोलीत लाखो कोटी रुपयांची गुंतवणूक आणण्याचे सरकारचे इरादे स्पष्ट आहेत आणि स्पष्ट आहे त्यासाठीचं धोरण.
हे गडचिरोली आधुनिक गडचिरोली आम्ही बनवतोय. पण ही गुंतवणूक येत असताना दोन तत्व मी सांगितली. पहिलं तत्व, गुंतवणूक तर आणू, पण जल, जमीन आणि जंगल या गडचिरोलीचं जे आहे त्याचं संवर्धन करून या ठिकाणी आम्ही गुंतवणूक आणू, हे पहिलं तत्व. आणि दुसरं तत्व, या ठिकाणी जो रोजगार तयार होईल त्याच्यावर पहिला अधिकार हा भूमिपुत्रांचा असेल, या गडचिरोली जिल्ह्यातल्या आमच्या तरुणांचा असेल. या दोन तत्वांवर आपण सगळ्यांना मान्यता दिली.
आता या जिल्ह्यात अनेक मोठे उद्योग गुंतवणूक करतायत. हजारो कोटींची गुंतवणूक या जिल्ह्यात येते. मायनिंग सुरू झालंय, औद्योगिकरण सुरू झालंय आणि त्यातून उभे राहिलेत हजारो लोकांचे रोजगार.